चाळणीमध्ये कधी अंडं टाकून पाहिलं आहे का? नाही टाकलं तर एकदा या पद्धतीने चाळणीमध्ये अंडं नक्कीच टाकून बघा. आता सगळ्यात आधी मी या चाळणीच्या खाली असं भांडं घेतलेलं आहे की जेणेकरून त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि ते गॅसवर उकळण्यासाठी आधीच ठेवलेलं आहे. आता चाळण बसल असं भांडं घेतलेलं आहे, थोडंसं मोठंच घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणीही जास्तच घेतलं. आता या 3 वाट्या म्हणजे जितके अंडे घ्यायचे तेवढ्या वाट्या घेतलेल्या आहे आणि सगळ्यात आधी वाट्यांना तेल लावलं आणि एक एक जे अंडं आहे ते वाट्यांमध्ये फोडून या पद्धतीने टाकलं आणि छान दिसण्यासाठी थोडं थोडं लाल तिखट असं अगदी एक एक चिमूट लाल तिखट टाकलेलं आहे. यामुळे अंडं खूपच छान असं दिसतं. फक्त एक एक याने की चव येत नाही पण दिसायला छान दिसतं. आता या 3 वाट्या मी 3 अंड्याच्या ह्या 3 वाट्या ठेवलेल्या आहे आणि आता हे अंडं ठेवताना ज्यावेळेस भांड्यातलं जे पाणी आहे त्याला उकळी आली त्याच वेळेस हे अंड्याच्या वाट्या ठेवायच्या आहे. फक्त 5च मिनटं या वाट्या चाळणीमध्ये ठेवायच्या, झाकण ठेवलं. 5 मिनटानंतर हे अंडं शिजल्या गेलं की नाही म्हणजे सगळं अंडं असं फक्त 5च मिनटात हे अंडे शिजल्या जातात, काहीही वेळ न लागता. आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि वाफही चांगली अंड्यांना लागत आहे. आता इकडं अंडे शिजत आहे तेवढ्या वेळेत यासाठी एक छोटंसं असं वाटण बनवायचं आहे. आता ते वाटण कोणतं तेही पाहू. आता या ठिकाणी एक कांडी लसणाची घेतली, थोडासा असा ओलं खोबरं किंवा सुकं असलं ते चालन, आल्याचा तुकडा आणि 2 ते 3 मिरच्या असं घेतलं. आता पाणी न घालता हे वाटण वाटायचं आहे. आता वाटण झालेलं आहे आणि इकडे अंडेही शिजलेले आहे. या पद्धतीने असा बोट लावून पाहिलं तर अंड अजिबातही बोटाला चिटकत नाही, म्हणजे अंडे शिजलेले आहे. आता हे जे वाटण केलेलं आहे ते थोड्या वेळ साईडला ठेवू आणि हे अंडे जे ठेवले वाटीतले अंडे आहे ते थंड झाल्याशिवाय वाटीतून काढायचे नाही, ते थंड होण्यासाठी ठेवलं. आता इकडे एक तवा ठेवलेला आहे, तवा थोडासा मोठाच घेतला, त्यावर 2 चमचे तेल टाकलेलं आहे.
आता हळूहळू सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की आपण काय बनवत आहोत. आता शक्यतो नॉनव्हेजला काही जण फोडणी देतात किंवा नाही देत, पण शक्यतो नॉनव्हेजला जिरे मोहरीची फोडणीच देत नाही. मी आता इथं एकदम बारीक असा एक मोठा साईजचा कांदा कापून घेतलेला आहे. तो कांदा तेलात छान असा शिजून घ्यायचा, काळा न होऊन देता कांदा शिजून घेतलेला आहे. थोडासा असा कांदा थोडासा गुलाबी असा झाला की त्यामध्ये एक मोठा साईजचा टोमॅटो कापून घेतला, तोही टाकला. आता हळूहळू सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की नेमकं आपण काय बनवत आहोत. एकदम चविष्ट आणि झटपट अशी टोमॅटो शिजण्यासाठी मीठ टाकत आहे. आता जेवढं भाजीला मीठ लागतं त्या अंदाजामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता हा कांदा टोमॅटो हलवताना या पद्धतीने उलटणीने मी त्याला दाबून दाबून घेत आहे, जेणेकरून छान असं टोमॅटो जो आहे तो कांद्यामध्ये पूर्ण शिजल्या जाईल आणि त्याची पेस्ट बनल्या जाईल. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो काही मिनिटातच टोमॅटोही कांद्यामध्ये छान असा मिक्स झाला. या पद्धतीने एकदमच छान असा टोमॅटो कांद्यामध्ये शिजलेला आहे. त्यानंतर हे जे वाटण केलेलं आहे, मिरच्या, लसूण, आलं आणि थोडंसं ओलं खोबरं, त्याचं वाटणही या कांदा टोमॅटोमध्ये छान असं एकजीव करून शिजून घेतलं. थोडं थोडं पाणी टाकत हे सगळं जे आहे कांदा टोमॅटो आणि वाटण त्याची एकदम छान अशी पेस्ट बनवून घेतली. छान असा हा मसाला बनलेला आहे. यामध्ये सुके मसाले टाकलेले आहे. 1 चमचा हळद, 1 चमचा धनापूड, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, तिखट अंदाजानुसार. आता हे जे सुके मसाले टाकलेले आहे, पुन्हा मी थोडंसं पाणी टाकलं. आता यामध्ये आपल्याला अजून एक मसाला टाकायचा आहे.
तो म्हणजे चिकन मसाला किंवा मटन मसाला जो असतो तो एक चमचा मी मसाला टाकलेला आहे यामध्ये, किंवा कुठलाही काळा मसाला. आता हे जे सुके मसाले टाकून असं या मसाल्यांना तेल सुटलेलं आहे, म्हणजे छान असे सगळे मसाले एकजीव झाले आणि छान असं शिजलेले गेलेले आहे. सुके मसाले टाकल्यानंतर त्याचा जो कच्चापणा आहे तोही गेलेला आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे मसाले शिजून घ्यायचं आहे आणि थोडासा असा सैल असा हा मसाला बनवायचा आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता हे मसालेही छान असे शिजून दिलेले आहे. थोडीशी मसाले शिजताना कोथिंबीर आणि थोडीशी साईडला तशीच ठेवलेली आहे. आता हे सगळं इकडं होत होतं आणि अंडेही थंड झालेले आहे. आता या वाट्यांमधून सहज असे अलगद मस्त हे अंडे निघालेले आहे. अजिबातही वाटीला चिटकलेले नाही. आता हे वाटीतले जे अंडे आहे ते या मसाल्यामध्ये टाकलेले आहे. अंड्यासोबत हा मस्त असा मसाला शिजवून घेतलेला आहे 5-1 मिनटं. अशा पद्धतीने अंडे न उकडता अंडा तवा मसाला झटपट असा बनलेला आहे आणि दिसायला जेवढा छान दिसतो तेवढा खायलाही एकदम मस्त असा लागतो. एकदा नक्कीच बनवून बघा.